सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरामध्ये इंडिया आघाडीचा जनसंवाद कार्यकर्ता मेळावा. या मशालीच्या माध्यमातून आपल्याला क्रांती घडवायची आहे. संजोग वाघेरे पाटील.
मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हा दौरा केला, त्याबद्दल मी सर्व संयोजकाचे आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेकाप, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे सी पी एम आणि आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील सर्व पदाधिकारी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा मेळावा आणि हे संवाद आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि खरं वास्तविक पाहता महानगरपालिका असेल की नगरपालिका असो किंबहुना जिल्हा परिषद असेल किंवा ग्रामपंचायती असेल, या इलेक्शन वेगळ्या पद्धतीनं होतात, त्या आपल्याला स्थानिक लेवलवरती त्या इलेक्शन होतात. परंतु ही जी इलेक्शन आहे ही केंद्राच्या बाबतीतली इलेक्शन आहे आणि लोकसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून आज आपण लोकांपर्यंत पोचायचं आहे. तर लोकांपर्यंत पोचत जाताना आपल्याला विषय जे आहेत की जसं सुवर्णताईंनी सांगितलं की आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी जे बस निम्म तिकीट म्हणजे फिफ्टी पर्सेंट तिकीट आपल्याला होतं, ह्यांचा हा जुमला होता. म्हणजे इलेक्शनच्या अगोदर लोकांना ज्या पद्धतीनं म्हणजे जसं ताईंनी सांगितलं, सिलेंडरचे रेट बाराशेपर्यंत न्यायचे आणि इलेक्शन आले की शंभर रुपये दोनशे रुपये कमी करायचे. म्हणजे लोकांना वाटतं की बाबा सिलेंडर आपल्याला आता बाराशेला मिळत होता, तो आता हजार रुपयाला मिळाला, म्हणजे दोनशे रुपये कमी झाले. परंतु ते करताना डबल करतात. म्हणजे ज्यावेळेस त्यांना दोनशे रुपये कमी करायचे असतात त्यावेळी ते चारशे रुपये वाढवतात आणि त्यांना जेवढं लागतं तेवढं ते किंमत वाढवतात. म्हणजे पूर्वी जर आपण बघितलं तर पेट्रोल पंपावर आपण गेलं तर जर दहा पैसे किंवा पन्नास पैसे किंवा एक रुपया वाढलं तर आपल्याला वाटायचं अरे किती मोठ म्हणजे पेट्रोल महाग झालं. आता ते डायरेक्ट पाच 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 रुपये वाढवतात आणि मग नंतर इलेक्शन आले की मग त्यातनं दोन रुपये कमी करतात, म्हणजे तीन रुपये त्यांना घेतलेच नाही. म्हणजे हे जे गोष्टी जे करतात हे म्हणजे त्यांचे नेते म्हणजे देशमुख साहेबांनी पण त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की हे जे काही जुमले आहेत हे जुमले गेल्या म्हणजे दोन हजार चौदापासून आपण ऐकत आलेलो आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस वेगवेगळे जुमले दिलेत. प्रत्येका वेळेस प्रत्येक जुमला म्हणजे त्यांनी केला. म्हणजे सुरुवातीला सांगितले की ना खाऊंगा ना खाने दूंगा, म्हणजे काळा पैसा बाहेरनं आणणार आणि प्रत्येकाच्या अकाउंटवरती पंधरा लाख रुपये टाकणार. म्हणजे आपल्याला प्रत्येकाला मिळालंय पंधरा लाख रुपये, त्यामुळं आपण कुणी बोलतच नाही आणि प्रत्येकाच्या अकाउंटवरती आल्यामुळं ते बोलत नाही ना, त्याच्यामुळं तो त्यांचा जुमला सक्सेस झाला. त्याच्यानंतर ना खाऊंगा ना खाने दूंगा हे सांगितलं होतं. मग त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी जे काही आपल्या देशावरती ज्यांनी म्हणजे आपला जर एखाद्या शेतकऱ्यांनी किंवा एखाद्या कामगारांनी किंवा एखाद्या व्यापाऱ्यांनी जर लोन काढलेलं असेल आणि ते लोन किती असतं, लाख रुपये, दोन लाख रुपये किंवा जास्तीत जास्त पाच लाख रुपये, आणि ते जर आपण तीन हप्ते राहिले, चौथ्या हप्त्याला लगेच आपल्याकडे तो बँकेचा मॅनेजर आपल्या घरी येऊन बसतो, तुमची जप्ती काढतो, तुमच्याला लगेच नोटीस देतो, तुम्हाला सांगतो की बाबा जर तुम्ही हे ई एम I जो आहे तो ह्याच्या खाली जर नाही भरला तर तुम्हाला आम्ही जप्ती करू, तुमचा टी व्ही नेऊ, गाडी नेऊ, आणखीन काही. आपल्याला सगळ्यांना इज्जत आहे, आपण इज्जतीने जगतो. म्हणजे सगळ्यात जास्त इज्जतीने कोण जगत असेल तर सर्वसामान्य माणूस. आणि ह्या मंडळींनी म्हणजे अख्खी बँक म्हणजे अख्खं देशाला लुटलंय. म्हणजे त्या नीरव मोदीने तर नऊशे कोटी रुपयांचा गफला केला आणि तो बहादर पळून गेला. त्याला म्हणजे जसं देशमुख साहेबांनी सांगितलं, नीरव मोदी असतील, तो मल्ल्या असेल, आणखीन सगळेच, तर ह्यांच्या बाबतीत हे लोक बोलतच नाही.
हे याचा अर्थ असा आहे की आपल्या लोकांना ते कर्ज माफ झालेलं दिसतंय. म्हणजे शेतकऱ्यांचे असेल किंवा ज्यांचे कामगारांचे हप्ते राहिलेले असतील त्यांचं कर्ज माफ झाले म्हणून आपले कामगार पण आणि सर्वसामान्य जे व्यापारी आहेत ते सुद्धा बोलत नाही. याचा अर्थ काय की त्यांचे कर्ज माफ झाले, बरोबर ना? त्यामुळं आपण बोलत नाही. आपण काय करतो माहिती आहे का, आपल्या आपल्यातच हे करतो, म्हणजे हा असा तो तसा, हा त्या पक्षात गेला, हा अमक्या पक्षात गेला, मग तो तिकडं माझा नेता गेला की मी तिकडं जातो, दुसरा नेता दुसरीकडे गेला की तो त्याचा नेता त्याच्या कार्यकर्ता त्याच्याबरोबर जातो. अरे पण तो गेला तो त्या स्वतःची ॲडजस्टमेंट करण्यासाठी गेला, तो काय तुमच्यासाठी गेलेला नाही. त्यांनी तुम्हाला विचारलं का मी बाबा असा असा निर्णय घेतोय, तुमचं काय मत आहे हे विचारलं का? नाही. तो गेला तो कशासाठी गेला? त्यांनी जी काय माया जमवलेली आहे ती माया कुठंतरी लपून राहावी, ते कुठंतरी येऊ नये आणि माझं कुठं नाव पेपरात येऊ नये म्हणून ते त्या ठिकाणी गेलेत. आणि त्यांना माहिती आहे ही सगळी माझी लोकं आहेत, ही माझ्या मागं ॲटोमॅटिक येतील. मग ती कशासाठी, कशामुळं त्याला काहीतरी प्रलोभन दाखवायचं, मग वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं प्रलोभन दाखवून त्या व्यक्तींना त्या ठिकाणी थांबवायचं. आणि हा प्रकार आत्ता सर्रास घडतोय. म्हणजे हे फक्त आपल्या मतदारसंघात नाही, ते हे प्रत्येक मतदारसंघामध्ये हा हे होतंय. ते ह्याचं कारण की आपण त्यामध्ये दुर्लक्ष करतोय ना. आपण काय करतोय, आपला स्वाभिमान आणि आपलं जे काही मत आहे हे मताला आपण त्या ठिकाणी बिलकुल आपल्या मताला आपण किंमत देत नाही. हा प्रकार आता होत चाललेला आहे. तर मी मित्रांनो, मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दहा वर्षामध्ये विकास झाला पाहिजे होता, ज्या पद्धतीनं या मतदारसंघाचे जे छोटे मोठे प्रश्न आहेत, तर जसं सुवर्णाताईंनी सांगितलं, अनेक मुद्दे सांगितले, म्हणजे एस टीच्या म्हणजे ज्या या आहेत की ज्येष्ठ नागरिकांना ते आता बंद झालंय, ते चालू करायला पाहिजे. तर ताई नक्कीच आपण आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणजे या ठिकाणी बसलेले सगळे महाविकास आघाडीचे नेते, या ठिकाणी बसलेले सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, हा खासदारच आहे, हा एकटा संजोग वाघेरे खासदार नाही. इथं बसलेले सर्व आपले पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार हा खासदार राहील. त्याचं मत मांडण्याचा अधिकार त्याला राहील. त्याला जो आपला खासदार चुकत असेल त्याला बोलण्याचा अधिकार त्या मतदाराला राहील. त्या मध्ये काही डेव्हलपमेंट करायचे असतील, महानगरपालिका आपल्या नगरपालिकेमधले असतील, तर सुवर्णताई त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय, अतिशय चांगलं काम त्यांचं असतं. आणि नितीन दादांचं साथ या ठिकाणी असते आणि आमच्या आपल्या महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शेकपा असेल, आम आदमी पार्टी असेल, या सर्व नेते मंडळींची साथ असल्यामुळं आज आपण या शहरामध्ये काही गोष्टी नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये करणं गरजेचं आहे. आपण आपल्या शहराबद्दल जर विचार केला तर आपल्याकडे जर पाहुणे आले तर आपण काय म्हणतो की बाबा मला बाबा माझ्या शहरामध्ये अमुक एक मंदिर चांगलं आहे, पुराणं म्हणजे पूर्वीचं मंदिर आहे, ते जुनं मंदिर आहे, ते दाखवण्यासाठी किंवा एखादं धबधबा आहे तो दाखवण्यासाठी आपण नेतो, एखादं गार्डन आहे ते दाखवण्यासाठी नेतो. हे नेत नाही आपण, का तर आपल्याकडं डेव्हलपमेंट झालं नाही. आणि ह्या डेव्हलपमेंट होण्यासाठी केंद्राचे अनेक फंड्स असतात, अनेक स्कीम असतात की ज्या स्कीम आपण राबवल्या पाहिजे. त्या स्कीमच्या अंतर्गत आपल्याला जसं आदित्य साहेबांनी ज्या पद्धतीनं त्यांचं खातं, पर्यावरण खातं ज्यांच्याकडे होतं, तर त्या खात्याच्या अंतर्गत आपण जर बघितलं तर माथेरानला त्या ठिकाणी ई रिक्षा सेवा उपलब्ध झाली. माथेरानचं काही जे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणचे पॉईंट्स त्या ठिकाणी दुरुस्ती आणि पेविंग ब्लॉक असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील ज्या सुधारणा झाल्या, ज्या सुधारणा झाल्या ते म्हणजे आपल्याला, मला जर अध्यक्षपद मिळालं वार्डाचं तर मग मी म्हणजे खादी बिदी घालून कडक राहून उपयोग नाही. आपल्यामुळं पदाची गनिमा वाढली पाहिजे, पदामुळं आपली नाही. ज्यावेळेस आपण एखादं पद घेतोय तर त्या पदाची गनिमा वाढवण्याचं काम आपलं आहे. आपण लोकांसाठी काय करतो, लोकांना आपण काय देतो, लोकांचे सुखदुःखामध्ये आपण जातो का, लोकांचं मत काय आहे, लोकांचे जे प्रश्न आहेत या प्रश्नाची उखल आपण करतो का, या प्रश्नांकडे आपण लक्ष देतो का, ह्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला भविष्यामध्ये की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला ज्या पद्धतीनं हुतात्मांनी ज्यावेळेस ही जी काही मशाली पेटवली आणि ती मशाल पेटवल्यानंतर आपल्याला स्वतंत्र मिळालं, तीच मशाल आता आपल्याला घेऊन लोकांपर्यंत जायचंय आणि हीच मशाल आपल्याला पेटवायची. ही मशाल जर बघितलं तर शिवसेनेची ओरिजिनल चिन्ह आहे, हे काय दुसरं कुणाचं नाही आहे चिन्ह. हे चिन्ह ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस पहिल्यांदा शिवसेना स्थापन केली आणि त्यावेळेसची ही मशाल हे चिन्ह शिवसेनेचंच होतं. तसंच आता परत आपलं हे ओरिजिनल शिवसेनेचं ओरिजिनल चिन्ह आपल्याकडं आहे, त्यामुळं ओरिजिनल लोकांमुळं ओरिजिनल मतदारांपर्यंत नेण्याचं काम ओरिजिनल कार्यकर्त्यांवरती जबाबदारी आहे. ही मशाल लोकांपर्यंत पोहोचवायची, ही मशालीच्या माध्यमातून आपल्याला ही क्रांती घडवायची आणि ही क्रांती जर घडवायची असेल तर मशालीच्या समोर बटन दाबून आपल्याला त्या ठिकाणी नवीन क्रांती उभारण्याच्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. आपल्याला या भागाचे प्रश्न पूर्ण जाणीव आहे, या भागातले प्रश्न, अडचणी या सगळ्या गोष्टींची आपल्याला इलेक्शन झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर, इलेक्शन म्हणजे डिक्लेअर झाल्यानंतर, मतदान चार तारखेला जे मतदान मोजणी झाल्यानंतर आपण असेच मेळावे प्रत्येक तालुक्यावाईज, प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, यांच्या वाईस हे मेळावे किंवा ह्या मीटिंग्स आपण त्या भागामध्ये प्रत्येक भागामध्ये आपण लावणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जे प्रश्न त्या भागातले आहेत त्या भागातले प्रश्न आपल्याला मला इथं इथले प्रश्न मला पिंपरीत बसून नाही कळणार, मला पिंपरीत न बसता ते मला इथं कर्जतमध्ये येऊनच बसावं लागेल. मी कर्जतमध्ये आल्यानंतर तुम्ही जे प्रश्न मला सांगसाल त्यावेळेस मला ते प्रश्न कळतील आणि त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीनं पुढे जायचंय त्या अधिकाऱ्यांना घेऊन आपल्याला ते प्रश्न सोडवण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये निश्चित करायचंय आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. दहा वर्षामध्ये काय झालं काय नाही, आता ज्यांचं कोणाचं आपण नाव घ्यायचं नाही, कारण की हे सगळे ह्यांनी इलेक्शनचे जुमले केले, आपण आंधळं प्रेम त्यांच्यावर केलं आणि त्यांनी सुद्धा आपल्यावरती आंधळी पाठ दाखवली आणि आता आंधळी पाठातनं आपल्याला मशाल पेटून नवीन एक ऊर्जा, नवीन दिशा, नवीन काही घडवण्याचं काम आपल्या सर्वांच्या हातात आहे आणि ही मशाल पेटवायची, ही तेरा तारखेला आपल्याला ही मशाल पेटवायची आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे की मशालीमध्ये किती दम आहे आणि मशाल काय करू शकते हे येत्या तेरा तारखेला आपण प्रत्येकाने आपल्या गावामध्ये, आपल्या एरियामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या वार्डामध्ये आपल्या भावाला, बहिणीला, आपल्या मित्रांना मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवावं. आमच्या माता भगिनी या ठिकाणी आहेत की त्यांनी देखील की बाबा आपण आपल्याला जे काही महागाई झाली किंवा इतर काही सगळ्या गोष्टी झाल्यात हे लोक लेडीजला जर विचारलं आणि मग तू बाबा मशालीसाठी आम्हाला मदत कर आणि मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवावी या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. इथून पुढच्या काळामध्ये मी निश्चितच सांगतो की आपल्या सगळ्यांच्या हातात पेटती मशाल आणि विजयाची तुतारी चार तारखेला आपण निश्चित वाजवू, हेच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपण बराच वेळ या ठिकाणी थांबलात, बऱ्याच आपल्याला वाट बघावं लागली कारण आम्हाला अनेक सभा त्या ठिकाणी होती आणि ती सभा उरकून यायला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर सकाळपासून बरोबर फिरतात सर्व, म्हणजे आज पत्रकारांनी मला विचारलं, एका पत्रकारांचा फोन आला, म्हणले तुम्ही उन्हात एवढ्या ह्याच्यामध्ये कसं काय प्रचार करता? तर मी म्हटलं आमच्या सगळे कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा म्हणजे आम्हाला मशाल पेटवायची आणि ही मशाल पेटवण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा आलेली आहे आणि ते ऊर्जा आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आमचे पक्षप्रमुख असतील, आमचे नेते माननीय शरद पवार साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, भाई जयंत पाटील साहेब असतील, आम आदमीचे आपले आमचे केजरीवाल साहेब असतील, C C C M C P एमचे मोठे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या आशीर्वादानं, त्यांच्या पाठिंब्यामुळं, त्यांच्या जे विचारलेली आहे आणि ते ऊर्जा आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये, आमचे पक्षप्रमुख असतील, आमचे नेते माननीय शरद पवार साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, भाई जयंत पाटील साहेब असतील, आम आदमीचे आपले आमचे केजरीवाल साहेब असतील, C C C M C P एमचे मोठे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या आशीर्वादानं, त्यांच्या पाठिंब्यामुळं, त्यांच्या जे विचार आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला ही मशाल पुढे नेण्याच्यासाठी आम्ही एवढ्या उन्हामध्ये पंचेचाळीस डिग्रीमध्ये सुद्धा आम्ही मेळावे घेतलेत आणि ते मेळावे आम्ही त्या ठिकाणी यशस्वी करून दाखवलेत. याचं कारण आहे की सगळ्यांनी पेटून उठलेले आहेत आणि ही मशाल शंभर टक्के तेरा तारखेला पेटेल ही मला खात्री आहे. आज आपण या ठिकाणी उपस्थित झालात, पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आपण जो विश्वास आमच्यावर दाखवाल हा विश्वास नक्कीच आपल्या त्या विश्वासाला तडा न जाता इथून पुढच्या काळामध्ये काही जण म्हणतात की बाबा तुम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यासारखं परत पुढं रेग वाढणार का, तर माणसा माणसांमध्ये फरक असतो. ते ज्यांनी केलं त्याला त्याचं, कारण तो गेला तो त्याच्या स्वार्थासाठी गेला, मी स्वार्थासाठी जाणार नाही, कारण मी पण एक कामगार आहे, कामगारांच्या व्यथा मी जाणतो. माझ्याकडे म्हणजे मी शेतकरी सुद्धा आहे, मी शेती सुद्धा मला चांगल्या पद्धतीची माहिती आहे आणि ह्या सगळ्यांचं माहिती असल्यामुळं आणि जाणीव असल्यामुळं आणि जमिनीवर असल्यामुळं, जसं कुणीतरी मगाशी तिकडच्या सभेमध्ये म्हणले की आम्ही म्हणजे हे कुठल्या तरी म्हणजे हेलिकॉप्टरने येतात का कशाने येतात, पण आम्ही जमिनीवर चालणारे आहोत, जमिनीवरच राहणार आणि तुमचा माणूस म्हणून, तुमचा हक्काचा माणूस म्हणून, आपला माणूस म्हणून निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी विनम्रपणाने पार पाडेल, त्याला कुठलाही तडा जाऊन देणार नाही, हा विश्वास मी आज आपल्या समोर देतो आणि मशाल आपल्याला पेटवायची एवढं लक्षात ठेवा आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन धन्यवाद साहेब. शंभर टक्के कर्ज.